मंडळी, एसटी महामंडळाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची पुढील काही वर्षात 5300 इलेक्ट्रिक बस आणण्याची तयारी सुरू आहे. यासाठी चार्जिंग स्टेशन उभारले जाणार आहेत, परंतु या स्टेशनच्या स्थळामध्ये वारंवार बदल केले जात असल्याने यासाठी मिळालेले 390 कोटी रुपये परत जाण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. निश्चित करण्यात आलेली 15 स्थळे 8 फेब्रुवारी 2024च्या पत्रानुसार बदलण्यात आली आहेत. त्यामुळे या ठिकाणी वीज पुरवठा घेण्याची प्रक्रियाही थांबविण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 172 ई बस विद्युत चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी स्थळ निश्चित करण्याची तयारी मागील 3 वर्षापासून सुरू करण्यात आली. प्रत्यक्षात 121 स्टेशनला प्रशासकीय मान्यता मिळाली. यासाठी तज्ज्ञांकडून वारंवार निरीक्षण करण्यात आले. नियंत्रण समिती संबंधित विभागाशी सखोल चर्चा करून ई चार्जिंग स्टेशनच्या स्थळावर शिक्कामोर्तब करण्यात आले. तशा याद्याही तयार करण्यात आल्या होत्या. स्टेशन देण्यासाठी तयार झालेल्या यादीनुसार वीज पुरवठादार कंपनीला रक्कम देण्याचेही आदेश काढण्यात आले. मात्र पुन्हा स्थळ बदलाची यादी काढण्यात आली. 1 फेब्रुवारी 2024च्या पत्रानुसार निधी वर्ग करण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या. 390 कोटी रुपयांचा निधी यासाठी मंजूर करण्यात आला. नियंत्रण समिती आणि संबंधित विभागाने स्थळाविषयी शंका काढली आणि 8 फेब्रुवारीच्या पत्रानुसार 15 स्थळांची कार्यवाही थांबवण्यात आली आहे. प्राप्त झालेला 390 कोटी रुपयांचा निधी विद्युत कंपनी आणि संबंधित क्षेत्रातील नगरपालिकेकडे भरावयाचा होता. ही रक्कम अद्याप भरलेली नसल्याची सूत्रांची माहिती आहे. या रकमेचा उपयोग मार्च अखेरपर्यंत करायचा आहे. अद्याप तरी रक्कम खर्च करण्याचा ठाव ठिकाणा निश्चित नसल्याने हा निधी परत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ई बस विद्युत चार्जिंग स्टेशन स्थळाविषयीचे सोपस्कार पूर्ण झाल्यानंतरही आता बदलले जात असल्याने विविध शंका उपस्थित केल्या जात आहेत. प्राधान्यता बदलासाठी तांत्रिक अडचणी यंत्रणेकडून सांगितल्या जात आहेत, तर कुणाच्या मर्जीसाठी हा प्रकार होत नसावा ना, असाही चर्चेचा सूर आहे. महामंडळाने ई विद्युत बस चार्जिंगसाठी निश्चित केलेल्या काही ठिकाणांबाबत अडचणी मांडल्या आहेत. यानुसार तेथील कामेही थांबवण्यात आली आहेत. यामध्ये सातारा विभागातील फलटण, जळगावमधील एरंडोल, धुळ्यातील देवपूर, जालना विभागातील परतूर, नांदेड विभागातील भोकर, हदगाव, बिलोली, किनवट, बीड विभागातील पाटोदा, आष्टी, परभणीतील गंगाखेड, कळमनुरी, वर्धा विभागातील पुलगाव, हिंगणघाट आणि चंद्रपूर विभागातील वरोरा या ठिकाणांचा समावेश आहे. मंडळी, अशाच एसटी महामंडळाच्या मोठ्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.